आपल्या सर्वांना माहीतच आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे महापरिनिर्वाण झाल्याच्या नंतर म्हणजे खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब म्हणजे आपलं दुर्दैव म्हणा की त्यानंतर अगदी 2 महिन्याच्या काळातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे महापरिनिर्वाण झाले. मला या ठिकाणी उल्लेख करायचा आहे, या ठिकाणी मला सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे काही राहिलेलं कार्य होतं, आपल्याला बुद्ध धर्माची दीक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली, परंतु त्यानंतरचे जे काही काम होतं ते तसंच अधुरं राहिलं होतं. मला या ठिकाणी सांगायचं, आधी तर बरेचसे जुने मंडळी आहेत, ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं, आपल्या आजच्या युगासारखं त्यावेळेस सोशल media किंवा कोणताच प्रकार नव्हता आणि त्या काळात बुद्ध धर्माची आपण दीक्षा घेतली, सर्व सर्व आपण बौद्ध झालो, परंतु बौद्धांच्या चालीरीती काय आहेत, रूढी काय आहेत याच्यापासून आपल्या म्हणजे अनभिन होतो. खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतरच्या 2-3 वर्षाच्या काळामध्ये इथले आपले जे काही आपल्या काही म्हणजे जे काही आपले जे काही कार्यक्रम असतात, लग्नविधी असतात, इथले जे काही आपले म्हणजे त्यानंतर जे काही म्हणजे काय म्हणतात त्याला, आपले जे काही विविध प्रकारचे जे काही विधी होते, हे विधी सुद्धा आपण आपल्या पूर्वीच्या धर्मानुसारच नंतरच्या 2-3 काळामध्ये 2-3 वर्षाच्या काळामध्ये झालेले आहेत. परंतु मला इथं अभिमानानं सांगावं असं वाटते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर खऱ्या अर्थानं जर या म्हणजे बुद्ध धर्माची आणि बुद्धाची जी काही शिकवण आपल्याला कोणी दिली असेल तर ती शिकवण फक्त आणि फक्त भैयासाहेब आंबेडकरांनी दिली. त्यासाठी त्यांनी त्यांचा राजकीय जे काही कॅरियर होतं त्यांना सुद्धा त्यांनी त्याच्याकडे सुद्धा लक्ष दिलं नाही. मला या ठिकाणी आवर्जून एका गोष्टीचा उल्लेख करायचा आहे की भैयासाहेब आंबेडकरांच्या पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर त्यांनी जर मागितलं असतं तर या देशातलं कोणतंही पद त्यांना मिळालं असतं. अगदी मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो की बाबू जगजीवन राम सारखे जे काही या देशाचे म्हणजे उपपंतप्रधान झाले या एससीच्या भरोशावर, ते सुद्धा त्या ठिकाणी झाले नसते. त्यावेळेस जर समजा भैयासाहेबांनी जर विचार केला असता तर ते या देशातलं कोणतंही पद भेटलं असतं. परंतु आंबेडकर घराणं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी या हिशोबानं भैयासाहेबांनी सर्व प्राधान्य सर्वात प्रथम जे काही दिलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे काही राहिलेलं कार्य होतं ते कार्य पुढे नेण्याकरिता त्यांनी दिलं. आणि त्याच वेळेस त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी काही भारतीय बौद्ध महासभा होती ती वाढवण्याचं काम केलं. आणि मला या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून उल्लेख करायचा आहे, आपले जेवढेही विहार असतील, आपले जेवढेही बुद्ध मंदिर असतील, आपले जेही काही इथल्या ज्या काही वास्तू असतील, या प्रत्येक वास्तूमध्ये भैयासाहेब आंबेडकरांचा फोटो हा लागल्याच गेला पाहिजे. कारण की भैयासाहेब आंबेडकरांच्या मुळे आपल्याला बुद्ध धर्माचं जे काही पुढची शिकवण आहे ती आपल्याला इथं मिळाली आहे. मला या ठिकाणी आवर्जून एका गोष्टीचा उल्लेख करायचा आहे.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा पाय या जिल्ह्याला, या महाराष्ट्राला राजकारणाचा जो काही म्हणजे राजकारणात येण्याच्या अगोदर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा पाय इथं लाभला, तेव्हापासून खऱ्या अर्थानं तुमच्या माझ्यासारख्या सर्व वंचितांच्या जीवनाचं सोनं झालं. मला या ठिकाणी आवर्जून उल्लेख करायचा आहे की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या पूर्वी आपल्या म्हणजे या अकोला जिल्ह्यामध्ये काही वेगळ्या पक्षांनी काही प्रयोग करून पाहिले होते. या जिल्ह्यामध्ये आपल्याला म्हणजे आपल्यातलेच काही जे काही आपण ज्याला हे म्हणतो की फितूर असे काही लोक मंत्रिपदापर्यंत सुद्धा नेले होते. परंतु त्यांना मी इथं म्हणजे तुम्हाला सर्वांना सांगतो की ज्यांनी इथं पद भोगले, ज्यांनी इथे केले, त्यांनी कधीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य पुढे नेण्याचं काम केलं नाही. परंतु श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा पाय इथं लाभल्यानंतर खऱ्या अर्थानं शोषित, वंचित आणि इथल्या मागासवर्गीय सर्व समाजाची लढाई जी काही अनेक वर्षापासूनचा जो काही इतिहास होता आणि जे काही सत्तेत बसवायचं जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं ते खऱ्या अर्थानं साकार करण्याचं काम श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी केलं. खरोखर म्हणजे त्यांचे आपल्यावर जे काही उपकार आहेत हे उपकार आपण विसरता कामा नये. मला या ठिकाणी माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलं की बाळासाहेब आंबेडकर वंचित राहिले. मला या ठिकाणी म्हणायचं आहे की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना जर समजा त्यांनी जर विचार केला की मला या एका रात्रीच्या देशाचा राष्ट्रपती बनायचं आहे, ते सुद्धा ते एका रात्री, एका दिवसात एका रात्री या देशाचे राष्ट्रपती सुद्धा होतात. परंतु श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची लढाई ही तुमच्या माझ्यासारख्या सर्व वंचित समूहासाठी आहे. 1992च्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या अगोदर खरोखर सांगा की आपले किती प्रतिनिधी आपल्या विचाराचे, आंबेडकरी विचाराचे या जिल्हा परिषदमध्ये कोणीतरी तिथं म्हणजे कोणाला तरी तिथं जागा मिळायची का, कोणीतरी तिथं निवडून जायचे का? परंतु बाळासाहेबांच्या माध्यमातून आज इथलंच नाही तर या विदर्भात, या महाराष्ट्रात सर्वच ठिकाणाहून जिल्हा परिषदच नाही तर आपण म्हणजे मोठमोठे आमदारकी आणि मंत्रिपदापर्यंत सुद्धा पोहोचलो आहे. मला या ठिकाणी सांगायचं आहे, मला इथे या ठिकाणी तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगायची आहे की बाळासाहेबांनी जी काही ही चळवळ, हे जे काही आपल्यासाठी जो काही त्यांचा जीवनाचा जो काही त्यांचा 40-42 वर्षाचा त्याग त्यांनी केला, त्यांना पाहिजे ते पद त्यांनी जे काही नाकारलं आणि तुमच्या माझ्यासारख्या सर्व वंचित समूहासाठी आज ते रात्रंदिवस एक करून जे काही इथली लढाई लढत आहेत, मला त्या सर्वांना सांगा, म्हणजे मला सर्वांना आपल्याला सांगायचं आहे की आपण सर्वजण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि आंबेडकर घराण्याच्याच पाठीमागं राहावं. इतरत्र जे काही आपल्यातले जे काही असतील, मला खुशी झाली, मला आता इथंच समजलं जे काही या गावातले गटतट होते हे सर्वच्या सर्व गटतट मोडले गेलेले आहेत आणि इथं एकच गट राहिला आणि तो म्हणजे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा आणि vanchit bahujan aaghadi चा. खरोखर मी तुमचं स्वागत करतो. मला या ठिकाणी तुम्हाला म्हणायचं आहे, मला तुम्हाला सांगायचं आहे की खरोखर तुम्ही विचार करा की जेव्हापासून आपण सत्तेत तिथं आलो तेव्हा त्या अगोदरचे जे काही इथले सत्ताधारी होते ते सर्वच्या सर्व सत्ताधारी प्रस्थापित होते. कोणीच म्हणजे ज्यांच्या मागं आजोबा बी आमदार होता किंवा आजोबा बी एखादा पदावर होता, असे घराणेशाहीचं हे होतं. त्या घराणेशाहीची घराणेशाही मोडून इथं सर्वसामान्य वंचित समूहाला जातीनं कोणताही असो, परंतु सर्वांना पुढे नेण्याचं काम श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. मला या ठिकाणी आज म्हणजे खरोखर तुमचं कौतुक वाटते आणि तुमचा अभिमान सुद्धा वाटतो की आज या जिल्ह्यात मी बऱ्याच ठिकाणी बऱ्याच कार्यक्रमाला गेलो, परंतु इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी ही फक्त आणि फक्त मला तुमच्या या सतारी गावातच दिसली, इतरत्र कुठंच दिसली नाही. मला या ठिकाणी तुम्हाला विनंती करायची आहे आणि मी तुम्हाला या ठिकाणी काही आता मी स्वतः एक बौद्ध असून बौद्ध असल्यामुळे काही गोष्टी मला तुमच्यासोबत कडू सुद्धा बोलाव्या लागतील आणि त्या बोलल्या पाहिजेत. मला या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो काही विचार होता की आपण सर्व समाज म्हणजे काय म्हणतात त्याला, आपण सर्व समावेशक असलं पाहिजे, आपण सर्वांना घेऊन चाललं पाहिजे, आपण सर्व समावेशक असलं पाहिजे. हे जे काही बाबासाहेबांचं स्वप्न होतं ते खऱ्या अर्थानं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांच्यासाठी इथं पूर्ण केलेलं आहे. मला या ठिकाणी तुम्हाला सांगावंसं वाटते, आज या ठिकाणी मला इथे एक गोष्ट कडू म्हणून तुमच्याशी बौद्ध असल्यामुळे बोलावंशी वाटते की आज जे काही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी आज इतर समाज आणि आपल्यातला जो काही दुरावा इथला जो काही कमी केलेला आहे, म्हणजे इतका काही कमी केलेला आहे की प्रचंड प्रमाणात ही दुरी कमी झालेली आहे.
अशाच नवनवीन राजकीय घडामोडी जाणून घेण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.